नगर न्यूज। हजरत टिपू करून मिरज येथील कार्यालयात अभिवादन करण्यात आले भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्हा कार्यालयामध्ये स्वातंत्र्यवीर सेनानी महान देशभक्त इंग्रजांचा कर्दन काळ हजरत टिपू सुलतान यांच्या शहीद दिवस भीम आर्मी कार्यालयामध्ये त्यांच्या फोटो पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाब शेख म्हणाले की पंचवीस हजार सैनिक घेऊन ब्रिटिशांच्या साडेतीन लाख सैनिकांची झुंज करणारा महान योद्धा भारत देशाचा पहिला मिसाईल बॅन म्हणून ज्याची जगामध्ये ओळख आहे व मातृभूमीच्या रक्षणासाठी धारातीर्थ पडलेले व दलितांना शेतकरी व शेतमजुरांना न्याय देणारे राजे म्हणून ज्याची जगामध्ये ओळख म्हणजे हजरत टिपू सुलतान आज त्यांचा बलिदान दिवस दिवस म्हणजे शहीद जनतेने त्यांच्या विचारांची स्मृती जपली पाहिजे असे जैलाब शेख यांनी आदरांजली वाहताना म्हणाले ज्येष्ठ साहित्य दिनकर काकडे साहेब आपले विचार व्यक्त करताना सांगितले टिपू सुलतान हे जनहिताचे निर्णय घेणारे सर्वसामान्यांना न्याय देणारे ब्रिटिशांविरुद्ध लढा उभा करू, करून सळोकी पळो करून सोडणारे असे थोर स्वातंत्र्य सेनानीचा आज बलिदान दिवस आहे टिपू सुलतान यांचे विचार सगळ्यांनी मनात टेवत ठेवणे गरजेचे आहे असे दिनकर काकडे म्हणाले हजरत टिपू सुलतान यांच्या तैलचित्रास भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाब शेख व ज्येष्ठ साहित्यिक दिनकर काकडे यांच्या हस्ते हार अर्पण करून आदरांजली वाहण्यात आली यावेळी जमीर शेख सात गवंडी

अर्थात बलिदान दिन आज माझ्या टिपू सुल्तानच्या ठैल क्षेत्रात ज्येष्ठ साहित्य दिनकर काकडे साहेब मी स्वतः जयलाक्षे यांनी पुष्प अर्पण करून आज आदरांजली वाहण्यात आलेली नाही आज भारतात पहिला स्वातंत्र्य सेनानी म्हणून टिपू सुलतान यांची आज देशाला ओळख आज टिपू सुलतान आज देशाच्या मातृभूमीच्या रक्षणासाठी पंचवीस हजार सैन्य घेऊन साडेतीन लाख ब्रिटिशांना म्हणजे झडोखी पडोखून सोडले साडेतीन लाख ब्रिटिश सैनिकांना त्यांनी सोडलं नाही आज ब्रिटिश आज पण ब्रिटिशांनी त्यांच्या नावानं कापत्या आज पण ब्रिटिशांनी त्यांना देशाचा अध्य क्रांतिकारक पहिला मिसाईल मान या देशाचा भक्ताचा म्हणून टिप्पू संतांनी याची ओळख निर्माण केलेली आहे टिप्पू संत यांनी शहीद झाले म्हणून आज आपला देश स्वतंत्र झाला अनेक स्वातंत्र्य सेने शहीद झाले म्हणून आज आपला भारत देश आज ब्रिटिशाच्या गुलामिरी चलत आला आज याच जे जे बलिदान आहे त्यांची जे शहादत आहे प्रत्येक भारतीय विसरता कामा नाही का देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी देण्यासाठी आज याचा सिंहाचा वाट आहे आज ते शहीद झाले म्हणून आज आपण इथं उभारलेला आहे आपण पण आज ब्रिटिशाच्या गुलामगिरीत राहिले ते ब्रिटिशांचा पहिला शत्रू या देशात ब्रिटिशांचा पहिला शत्रू म्हणून ब्रिटिश हे ईस्ट इंडिया कंपनी हा टिपू सुलतानांना बघत होते तर टिपू सुलतान एवढं निखार्याने प्रखर होते देशप्रेमी होते म्हणून ते राष्ट्रभक्त टिपूर uh, आता मी सांगली जिल्हा बेमार्गिक आल्याचो टिपू सुलतान जे मृत्यू कार्यालयामध्ये आज त्यांचं करून आमरांजली वाढव आणि सगळे दैशानं आज खरून म्हणजे टिपू सुलतानच्या विचारांची आज गरज आहे जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान जय धुष